नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मागील 2 दिवसापासून आपण यूट्यूबवर एक कॉन्ट्रोवर्सी बघतोय. त्यामध्ये संदीप माहेश्वरी यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्या व्हिडिओच्या अगेन्स्टमध्ये डॉक्टर विवेक बिंद्रांनी त्या संदीप माहेश्वरींना त्या व्हिडिओबाबत तो डिलीट करावा म्हणून एक लीगल नोटीस पाठवली आणि तिथून हा सगळा कॉन्ट्रोवर्सीचा विषय सुरू झाला. या विषयाबाबतचं माझं मत आणि या विषयातून आपण आपल्या उद्योग व्यवसाय संदर्भातलं कुठला महत्त्वाचा धडा शिकू शकतो त्याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर मग चला सुरू करूयात.
काफ़ी बड़े यूट्यूबर हैं वो। अच्छा लगा कि मैं उनसे बिजनेस सीख सकता हूँ, ऐसा कुछ मैंने और मेरी एक्सपेक्टेशन थी उसको लेकर, सब फेक था सब।
कितने पैसे दिए आपने वहां पर?
और 50,000 दिए थे सर मैंने।
50,000 रुपए?
जी सर।
या विषयाची सुरुवात अशी झाली की जेव्हा संदीप माहेश्वरींनी त्यांच्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट केला ज्यामध्ये एक कोणीतरी XYZ YouTuber आहेत जे मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि त्यांच्याकडे खूप मोठे मोठे लोकं येतात. अशा यूट्यूबरने, अशा मोटिवेशनल स्पीकरने काही कोर्सेस विकलेले आहेत आणि जेव्हा की त्यांची व्हॅल्यू म्हणजे जे आपल्याला उपयोगी पडेल अशा पद्धतीने त्याची व्हॅल्यू ही कुठल्याही प्रकारची नव्हती. अशा भरपूर लोकांची फसवणूक झालेली आहे असं त्या ठिकाणी त्या व्हिडिओमध्ये काही पार्टिसिपंट्स होते त्यांनी त्यामध्ये सांगितलं. या व्हिडिओमध्ये संदीप माहेश्वरींनी किंवा तिथल्या पार्टिसिपंटने कोणत्याही प्रकारे डॉक्टर विवेक बिंद्रांचं नाव घेतलं नव्हतं, त्यांच्या badabusiness.comचं नाव घेतलेलं नव्हतं आणि तरीसुद्धा त्यांना ही लिगल नोटीस पाठवण्यात आली आणि तिथून सगळा हा विषय सुरू झाला. आणि ज्यांनी यांनी या संदर्भात व्हिडिओज बनवले होते त्या सगळ्यांना डॉक्टर विवेक बिंद्रांच्या लिगल टीमने नोटिसेस पाठवलेले आहेत. कदाचित आपल्यालाही या व्हिडिओमुळे येऊ शकते, परंतु ठीक आहे, काही अडचण नाही. तर याचा विषय काय आहे तो समजून घेऊयात. डॉक्टर विवेक बिंद्रांनी सुरुवातीला त्यांच्या यूट्यूब चॅनलवर बिझनेसच्या केस स्टडीज, सेल्स मार्केटिंग संदर्भातल्या टिप्स देणं, उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती देणं हे खूप सुंदर पद्धतीने त्यांच्या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओज येत होते. आणि संदीप माहेश्वरींप्रमाणे किंवा डॉक्टर विवेक बिंद्रांचे व्हिडिओ नियमित जसे आपण बघणारे आहात त्याप्रमाणे मी पण ते व्हिडिओ पाहत होतो आणि त्यातून खूप काही गोष्टी शिकायला मिळत होत्या एका उद्योग व्यावसायिकाला, हे नक्कीच. परंतु त्यानंतर त्यांनी लीडरशिप फनल हा एक ट्रेनिंग कोर्सेस सुरू केलेत आणि त्याची जे जाहिरात करायचे त्यात ते वावगं असं नाही आहे. त्या ठिकाणी ते बिझनेसमॅन्सला आपल्याकडे बोलवायचे, उद्योजकांना, व्यावसायिकांना, आणि त्यांच्यासोबत 1-to-1 करून त्यांचा उद्योग व्यवसाय कसा वाढेल या संदर्भात ते मार्गदर्शन करायचे. नक्कीच ही गोष्ट खूप चांगली होती. आणि त्यानंतर यालाही मर्यादा यायला लागल्यानंतर त्यांनी ठरवलं की आपण ऑनलाईन कोर्सेस विकूयात. या संदर्भात त्यांनी badabusiness.com नावाची एक कंपनी रजिस्टर्ड केली, त्याचं Mobile App वगैरे सगळ्या गोष्टी आणि खूप चांगल्या पद्धतीचे व्हिडिओज त्याच्यामध्ये त्यांनी अपलोड केले, जे की उद्योजकांना आणि व्यावसायिकांना खूप चांगल्या पद्धतीने कामात येतील. परंतु पुढे पुढे हळू त्याची मार्केटिंग या पद्धतीने व्हायला लागली की जर तुम्हाला बिझनेस कसा करायचा आणि उद्योग कसा करायचा हे जर शिकायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हे कोर्सेस कामात येणार आहेत. आणि या कोर्सेसमध्ये हा कोर्स जर तुम्ही केला तर तुम्ही एक व्यावसायिक होऊ शकता किंवा उद्योजक होऊ शकता, अशा संदर्भातली मार्केटिंग करण्यात आली.
आणि ह्या कोर्सेस विकण्यासाठी त्यांनी IBC म्हणजे इंडिपेंडंट बिझनेस कन्सल्टंट यांची अपॉइंटमेंट केली. तर हे IBC कोण होते की त्यांच्याकडे ज्यांनी कोर्स केलेले काही विद्यार्थी होते की ज्यांना कुठल्याही प्रकारचा व्यवसायाचा अनुभव नव्हता आणि व्यवसायाचा अनुभव नसताना ते बिझनेस कन्सल्टंट म्हणून काम करायला लागले. अशा वेळी त्यांना व्यवसायाची समज पण नव्हती आणि त्यांना व्यवसायाविषयी माहिती पण नव्हती, परंतु त्या कोर्समधल्या काही गोष्टी विकून ते कोर्स पुढे विकण्यासाठी फक्त प्रयत्न करत होते. त्याचं सांगणं एवढंच होतं की तुम्ही हा कोर्स घ्या, तुम्हाला उद्योजकता, व्यावसायिकता, बिझनेस काय आहे या सगळ्या गोष्टी जमायला लागतील. आणि त्यांचा हे बिझनेस मॉडेल एक जसं MLM company असते, मल्टीलेवल मार्केटिंग, तुम्ही एखाद्याला तुम्ही या कोर्सला जॉईन व्हा आणि त्यानंतर तुम्ही 3 जणांना जॉईन करा, त्याच्यानंतर तुम्हाला फायदा होईल, बेनिफिट मिळेल, कमिशन मिळेल. याचप्रमाणे जसं एक MLM company काम करते त्या पद्धतीने त्यांचं हे बडाबिझनेसेस.com हे वर्किंग करायला लागलं. आणि हे वर्किंग करत असताना जे खरे उद्योजक व्यावसायिक होते ते यापासून लांबच राहिले, परंतु यामध्ये विद्यार्थी, गरिबांची मुलं की ज्यांना उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे पण कसा सुरू करावा हे माहिती नाही आहे, अशा पद्धतीने लोकं या कोर्सेस विकत घ्यायला लागले आणि त्या ठिकाणी पहिले पैसे खर्च करू लागले. त्यांना हळूहळू लक्षात आलं की या कोर्सेसमधून आपल्याला जे पाहिजे ती माहिती यामध्ये मिळत नाही आहे आणि ते फ्रस्ट्रेटेड व्हायला लागले. नक्कीच कोर्सचं कंटेंट वगैरे या सगळ्या गोष्टी चांगलं होतं, परंतु ते उद्योजकांसाठी, व्यावसायिकांसाठी होतं, ना की विद्यार्थ्यांसाठी ज्यांना उद्योग व्यवसाय माहीतच नाही अशा लोकांसाठी ते कोर्स कंटेंट नव्हतं. आणि तेथून लोकांना आपण फसवल्या गेलेल्याची भावना लोकांच्या मनामध्ये निर्माण व्हायला लागली आणि त्याचा परिणाम म्हणून ही सगळी निगेटिव्ह मार्केटिंग क्रिएट व्हायला लागली. यात चुकीचं कोण किंवा बरोबर कोण हे येणारा काळच ठरवेल, परंतु आपल्यासाठी यामध्ये शिकण्यासारखा विषय असा आहे की जेव्हा आपण उद्योग व्यवसाय करत असतो तेव्हा आपली टार्गेट ऑडियन्स ही आपण योग्य पद्धतीने समजली पाहिजे. आणि जी आपली टार्गेट ऑडियन्स आहे की जे आपले संभाव्य ग्राहक आहेत की जो आपला ग्राहक होऊ शकतो. विवेक बिंद्राच्या बिझनेसची टार्गेट ऑडियन्स होती उद्योजक व्यावसायिक, ना की विद्यार्थी आणि गरीब मुलं की ज्यांना व्यवसायाचं कुठलंच नॉलेज नाही आहे. हे टार्गेट ऑडियन्स चुकल्यामुळे ही निगेटिव्ह मार्केटिंग किंवा निगेटिव्ह पब्लिसिटी व्हायला लागलेली आहे. आपण आपल्या उद्योगाच्या बाबतीमध्ये सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण ज्यांना आपले क्लायंट बनवतो आहे किंवा आपण प्रॉडक्ट विकतो आहे, सर्व्हिस विकतो आहे, त्यांना खरंच त्याची गरज आहे का, आणि गरज असेल तर ते प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस त्यांना विकली गेली पाहिजे. हा अत्यंत आवश्यक बाब आहे. आणि तरच आपले ग्राहक समाधानी होऊ शकतात आणि त्यांच्या रेफरन्सेसमधून साहजिकच आपला बिझनेस वाढणार आहे. आम्ही सुद्धा आमचे क्लायंट घेताना आधी क्लायंट निवडून घेतो. ज्या क्लायंटची अपेक्षा आम्ही पूर्ण करू शकत नाही किंवा त्यांना फेक प्रॉमिसेस करून आम्ही आमच्यासोबत जोडून घेत नाही, याबाबत आम्ही काळजी घेत असतो. लक्षात घ्या, उद्योजक किंवा व्यावसायिक होणं हे तुमच्या आतमध्ये असावं लागतं. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला जर पोहायचं शिकायचं असेल, त्याला स्विमिंग शिकायची असेल, तर एखाद्या प्रॉपर ट्रेनर जो स्विमर आहे, ज्याला स्विमिंगचं खरंच नॉलेज आहे आणि स्विमिंग शिकवता पण येतं, अशा व्यक्तीकडूनच आपण स्विमिंग शिकतो. त्याच पद्धतीने ज्याला कार चालवता येते तोच व्यक्ती आपल्याला कार चालवायला शिकू शकतो. परंतु ज्याने उद्योग व्यवसाय केलेलाच नाही आहे अशा व्यक्ती आपल्याला उद्योग व्यवसायाचं मार्गदर्शन करू शकत नाही आहे. त्यांच्या व्हिडिओजमधून मिळणारी माहिती ही नक्कीच मी सुद्धा आज माझ्या उद्योग व्यवसायाच्या कामामध्ये मला खूप मार्गदर्शक ठरते, तो विषय आहे.
परंतु जेव्हा एखादा कोर्स विकत घेऊन आपण एखाद्या व्यक्तीला बिझनेसचं नॉलेज देऊ शकतो, ही संकल्पना कुठेतरी चुकते आहे. उद्योग किंवा व्यवसाय कसा करायचा हे एका कोर्सच्या माध्यमातून आपण कधीच शिकू शकत नाही. त्यासाठी आपल्याला प्रत्यक्षात काम करावं लागतं, अनुभव घ्यावा लागतो, तरच उद्योजक किंवा व्यावसायिक घडतात. त्यामध्ये आपल्याला अडचणी येतात, आपली फसवणूक होते. या अनुभवातून जाऊनच एक उद्योजक किंवा व्यावसायिक घडत असतो. कोणीतरी सांगितलं आणि तो उद्योजक किंवा व्यावसायिक झाला, कोणीतरी एखादा कोर्स केला 20-25 हजार रुपयाचा आणि तो उद्योजक व्यावसायिक झाला, असं होत नाही. त्यातून आपल्याला माहिती मिळते, पण उद्योग आणि व्यवसाय हा अनुभवातूनच उभा राहतो. त्यासाठी आपल्याला ग्राउंड लेवलला कामच करावं लागतं, त्याशिवाय पर्याय नाही आहे. ज्या पद्धतीने गुजराती, मारवाडी, सिंधी या समाजामध्ये त्यांचे सक्सेशन प्लॅनिंग चालतं, म्हणजे त्यांच्या मुलांना जर नवीन उद्योग सुरू करायचा असेल तर ते आणून काही गल्ल्यावर बसवत नाही. अगदी त्यांना झाडू मारण्यापासून काम करायला शिकावं लागतं, समजावं लागतं आणि हळूहळू टप्प्याटप्प्याने ते व्यवसायाच्या त्या बिझनेसच्या टॉपपर्यंत पोहोचतात. हे भरपूर घराण्यांमध्ये आपण बघतो आहे. मग ते अंबानीज फॅमिली असेल किंवा विप्रोचे चेअरमन अजिम प्रेमजी असतील, यांनीसुद्धा आपल्या उद्योग व्यवसायामध्ये आपल्या पुढ्या पिढीला व्यवसायामध्ये आणण्यासाठी याच पद्धतीने काम केले. प्रत्यक्ष काम करूनच त्यांना शिकवलेलं आहे. तुम्हाला ज्या प्रकारचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या प्रकारच्या व्यवसायामध्ये आधी काम करा, अनुभव घ्या. त्या उद्योगामध्ये एखादा यशस्वी व्यावसायिक असेल, उद्योजक असेल, त्यांच्यासोबत आपण जुळलं पाहिजे आणि त्यांच्यासोबत जुळल्यानंतर ते कशा पद्धतीने काम करतात, कशा पद्धतीने विचार करतात हे प्रत्यक्ष समजून घेऊनच आपल्याला उद्योग व्यवसायाची समज येईल, नॉलेज येईल. जर उदाहरणार्थ की तुम्हाला एखादी बेकरी सुरू करायची असेल तर बेकरी सुरू करण्याच्या आधी तुम्ही एखाद्या बेकरीवर कामाला जा. तिथे अगदी झाडू पोछ्यापासून तुम्ही कामाला सुरुवात करा. तिथे सेल्स कसं चालतं, मार्केटिंग कसं जातं, रॉ मटेरियल कसं होतं, बेकरीमधले प्रॉडक्ट्स कसे बनवले जातात, त्याची विक्री कशी केली जाते, या सगळ्या गोष्टी समजून घ्या. ह्याचा 2-3 वर्ष अनुभव आल्यानंतर तुम्ही तुमचा उद्योग व्यवसाय नक्कीच सुरू करू शकतात आणि तो यशस्वीपणे चालवूसुद्धा शकतात. लक्षात घ्या, उद्योजक कोणीही घडवू शकत नाही, ते आतून असावं लागतं, त्याची प्रेरणा ही आतूनच असावी लागते आणि ते असेल तर जो उद्योजक आहे किंवा व्यावसायिक आहे तो त्याला आवश्यक असणाऱ्या गोष्टी इथून तिथून कुठूनही त्या शोधून आणतो, पूर्ण जगातून त्याची माहिती गोळा करतो आणि त्याचा यशस्वी उद्योग आणि व्यवसाय उभा करतो. परंतु ज्याच्यात उद्योजक किंवा व्यावसायिक तिचे आतून गट्स नाही आहेत त्याला आपण उद्योजक किंवा व्यावसायिक करू शकत नाही. आपण बऱ्याचदा ऐकलं असेल की कोणीतरी एखाद्या व्यक्तीने त्याच्या मुलाला एखादं दुकान टाकून दिलं आणि ते दुकान बंद पडलं किंवा त्याच्यात तो व्यवसाय यशस्वीपणे चालू शकला नाही. अशा बऱ्याच घटना आपण आपल्या आजूबाजूला ऐकतो. कोणीतरी दुकान टाकून दिलं म्हणून दुकान चालू शकेल असं होत नाही. त्याच्यामध्ये त्या स्किल क्वालिटीज असल्या पाहिजे, त्याच्या आतून ती प्रेरणा असली पाहिजे की मला उद्योग व्यवसाय करायचा आहे. आपल्यासाठी या डॉक्टर vivek bindra आणि sandipmaheshvari यांच्या कॉन्ट्रोवर्सीमधून एकच विषय लक्षात घेण्यासारखा आहे की आपण कोर्स करून उद्योजक किंवा व्यावसायिक होऊ शकत नाही. जे यशस्वी उद्योजक आहेत, व्यावसायिक आहेत, त्यांना त्यांच्या उद्योग व्यवसाय वाढीसाठी नक्कीच या कोर्सेसचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. जर उद्योग व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल तर स्वतः त्यासाठी आपल्याला कामं करावं लागतात, शिकावं लागतात आणि आमच्यासारखे जे काही एजन्सीज आहेत आम्ही तुमचं डॉक्युमेंटली काम कंप्लीट करून देऊ. तुमचं रजिस्ट्रेशन, सबसिडी, लोन प्रपोजल यासाठी आम्हाला तुम्हाला योग्य ते आवश्यक मार्गदर्शन आम्ही करू.
पण तुम्हाला उद्योग व्यवसाय कसा करायचा हे आम्ही नाही शिकवू शकत. ही गोष्ट आपल्याला समजण्यासारखी आहे. त्यामुळे जे नवे उद्योजक आहेत, नवीन व्यावसायिक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की आपण अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न करा. त्यासाठी आवश्यक ते मार्गदर्शन आम्ही करू, पण काम तुम्हालाच करावं लागणार आहे. त्यात या गोष्टीशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय एखादा उद्योग किंवा व्यवसाय उभा नाही राहू शकत. हीच माहिती आपल्यासोबत शेअर करायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे आणि आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचावी त्यासाठी हा प्रयत्न. या व्हिडिओतली माहिती आवडली असल्यास, उपयुक्त वाटली असल्यास त्याला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी आपल्यात काय असावं आणि कशा पद्धतीने तो करू नये याचं त्यांनी माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भातली माहिती घेण्यासाठी, व्हिडिओज पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून कुठलाही व्हिडिओ आम्ही अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.